बुधगावमधील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा. चोरट्यांच्याकडून साधारण 15 ते 16 लाखाची रोकड लंपास केल्याचा अंदाज. मिरज तालुक्यातील बुधगाव येथे बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा टाकण्यात आलेला आहे. यावेळी चोरट्यांच्याकडून 15 ते 16 लाखाची रोकड लंपास करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर हा दरोडा घालण्यात आलेला असून गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडण्यात आलेले आहे. त्यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली असून 4 दिवसापूर्वीच एटीएम मशीनमध्ये SBI बँकेकडून 20 लाखाचा भरणा करण्यात आलेला होता. यामुळे सध्या सुमारे 15 ते 16 लाख रुपये रोकड या एटीएममध्ये असण्याची शक्यता पोलिसांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. या दरम्यान घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून घटनेचा तपास सुरू केलेला आहे.